आगामी माथेरान नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदावर थेट दावा ठोकलाय. माथेरान नगर परिषदेवर कमळ फुलवण्यासाठी भाजप आता स्वबळावर निवडणुकीत उतरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या भूमिकेमुळे माथेरानच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. भाजपच्या वतीने माथेरान येथील रंगोली हॉटेल येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस प्रकाश बेनेदार, नितीन पाटील, दीपक बहिरे, जिल्हा चिटणीस नितीन कांदळगावकर तसे ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष राजेश भगत हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी माथेरानचे माजी नगराध्यक्ष तथा भाजप नेते आकाश चौधरी, शहराध्यक्ष प्रवीण सपकाळ, सरचिटणीस राजेश चौधरी, माजी नगरसेवक प्रदीप घावरे, अरविंद शेलार, संदीप कदम, राकेश चौधरी आदींसह मोठ्या संख्येने पक्ष कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांनी भाजपने माथेरान नगर परिषदेतील सर्व जागा आणि थेट नगराध्यक्षपद स्वबळावर लढवावे अशी एकमुखाने मागणी केली. कार्यकर्त्यांच्या या भावनेला जिल्हा नेतृत्वानेही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत आणि अर्ज भरून देखील घेण्यात आले आहेत, ज्यातून पक्षाने आपला उमेदवार ठरवण्याची तयारी दर्शवली आहे. दरम्यान कर्जत तालुक्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजपने युतीत निवडणुका लढवण्याचा निर्णय आधीच जाहीर केला होता. मात्र माथेरानमध्ये हे राजकीय गणित जुळणार का हा आता मोठा प्रश्न आहे, कारण शिंदे गटाने देखील नगराध्यक्ष पदावर दावा केला आहे. त्यामुळे दोन्ही पक्षामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झाली की माथेरानमध्ये युतीचे सूत्र ढासळणार का की शेवटच्या क्षणी तडजोडीचा फॉर्म्युला निघणार. एकंदर माथेरान नगर परिषदेची निवडणूक आता शिंदे गट विरुद्ध भाजप असा थरारक लढतीकडे झुकत असल्याचे संकेत राजकीय वर्तुळात दिले जात आहेत.